नमस्कार मित्रांनो, मी शंकर नरहरी देशमुख, Prernecha sagar या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत. शेतकरी मित्रांनो, मोहोर तर आता आलेला आहे आणि आजचा विषय आहे मधमाशी. शेतकरी मित्र, मधमाशीची गरज काय आहे, मधमाशी येण्यासाठी आपण काय करावं लागेल, त्याच्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. तर शेतकरी मित्रांनो, जास्त मोठा व्हिडिओ करण्यापेक्षा थोडक्यात मी सांगणार आहे आणि हा व्हिडिओ नक्कीच तुम्ही पहा शेवटपर्यंत, कारण मधमाशीचं महत्त्व फळझाडामध्ये परागीभवनासाठी खूप महत्त्वाचं असतं. तर शेतकरी मित्रांनो, आता मोहोर फुलत आहे, बघा तुम्हाला दाखवतो मी. असा मोहोर फुलं आलेली आहेत आणि ह्याच्यामध्ये माशी फिरली पाहिजे. तर त्याच्यासाठी काय करायचं आहे, एका प्लास्टिकच्या टोपल्यामध्ये पाणी भरून घ्यायचं आणि त्याच्यात दगड ठेवायचे. नीट व्यवस्थितशीर ऐका, त्या दगडावर बसून माशा पाणी पितील आणि त्या माशा पाण्यात बुडणार नाहीत किंवा मरणार नाहीत. आणि त्याच्याच जवळ एका सुतळीच्या पोत्याला गूळ लावायचा आणि ती गुळाचं पाणी किंवा ती गूळ लावलेलं सुतळीचं पोतं त्याच्या शेजारी जवळच ठेवायचं. म्हणजे त्या गुळामुळं मधमाशी इथं येईल आणि एक मधमाशी आली की ती दुसऱ्याला घेऊन येत असते. आणि सुरुवातीला माशा कमीच येत असतात. एकदा त्यांना माहीत झालं इथं गूळ आहे आपल्याला आणि परागही आहेत, त्याच्यामुळं मधमाशा येऊन परागीभवन होतं. त्याच्यानंतर पुन्हा नाहीच मधमाशा जर आल्या तर त्याच्यावर आपण दुसरा पर्याय काढू. तर आजचा विषय एवढाच होता. आज आपण इथेच थांबू. Thank you.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शंकर नरहरी देशमुख, Prernecha sagar या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत. शेतकरी मित्रांनो, आजचा विषय आहे मधमाशा किंवा परागीभवन आंब्यासाठी कसं करायचं या विषयावर आज आपण बोलणार आहोत. तर ऑलरेडी आता मोहर तर निघालेला आहे मित्रांनो, पण परागीभवन कसं होईल याच्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. कदाचित वाऱ्यामुळं सुद्धा परागीभवन होत असतं आणि कदाचित अशी दाट अंबराई असेल तर वारंसुद्धा याच्यामध्ये खेळत नसतं आणि परागीभवन जर नाही झालं तर आपल्याला फळगळती जास्त होते किंवा आंबा मोठा होत नाही किंवा सेटिंगसुद्धा होत नाही. तर शेतकरी मित्रांनो, थोडंसं याला असं हलवायचं, थोडी फुलं गळत असतात, त्याला त्याची काळजी नाही करायची. बघा, असं थोडंसं धरून फांदीला जर हलवलं तर ते परागकण.